शेतकरी बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्रातील सोयाबीन उत्पादकांसाठी आज सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस खूप आनंदाची बातमी आहे. खरीप हंगामातील पेरा कमी झाल्याने आणि अतिवृष्टीच्या परिणामी सोयाबीनच्या उत्पादनावर परिणाम झाल्यामुळे बाजारात मोठी तेजी दिसून येत आहे. विशेषतः वाशिम बाजार समितीमध्ये आज सोयाबीनला सर्वाधिक सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका उच्च बाजारभाव मिळत आहे, जो राज्यातील इतर बाजारांपेक्षा खूपच चांगला आहे. वाशिममध्ये आज तीन हजार दोनशे क्विंटल एवढी आवक झाली असून कमीत कमी दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वाधिक सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका आहे. याशिवाय इतर प्रमुख बाजार समित्यांमधील आजचे सोयाबीनचे भाव असे आहेत. प्रति क्विंटल अकोला, आवक चार हजार सातशे तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार पन्नास रुपये, सर्वाधिक चार हजार नऊशे पंच्याण्णव रुपये. चिखली, आवक सातशे क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास रुपये, सर्वाधिक पाच हजार दोनशे सत्तर रुपये. राहता अहिल्यानगर, आवक फक्त चार क्विंटल, कमीत कमी पाच हजार रुपये, सर्वाधिक पाच हजार रुपये, कमी आवकमुळे स्थिर. जालना, आवक दोन हजार पाचशे सदतीस क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे रुपये, सर्वाधिक पाच हजार तीनशे पन्नास रुपये. लातूर, आवक एक हजार सहाशे बावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार सातशे रुपये, सर्वाधिक पाच हजार दोनशे रुपये. हिंगणघाट, आवक एक हजार तीनशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी तीन हजार दोनशे रुपये, सर्वाधिक पाच हजार एकशे तीस रुपये. मूर्तिजापूर अकोला, आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे रुपये, सर्वाधिक पाच हजार नऊशे रुपये, काही ठिकाणी उच्च दर. मंगरुळपीर, आवक एकशे सोळा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे रुपये, सर्वाधिक सहा हजार एकशे पन्नास रुपये. कारंजा, आवक पाच हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वाधिक पाच हजार एकशे रुपये, अंदाजे काही त्रुटींसह. हे भाव खरीपातील कमी उत्पादन आणि मागणी वाढल्यामुळे उसळले आहेत. वाशिम, जालना, मंगरुळपीर आणि चिखलीसारख्या बाजारांमध्ये पाच हजार दोनशे ते सहा हजार पाचशे रुपयांच्या आसपास भाव मिळत आहेत, जे शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरत आहे. जर तुम्हाला रोजच्या बाजारभावाच्या अपडेट्स मोबाईलवर हव्या असतील, तर अशा व्हिडिओ किंवा चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाजारातील घडामोडींवर नजर ठेवा, योग्य वेळी विक्री करा आणि चांगला नफा कमवा. शेतकरी बंधूंनो, या तेजीचा फायदा घ्या. टीप: हे भाव व्हिडिओ स्रोतावर आधारित आहेत, प्रत्यक्ष बाजार समितीमध्ये थोडे फरक पडू शकतात. ताज्या अपडेटसाठी आपल्या अस्सल अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.